तुम्ही फार काठीने डवचित होता आजीला आमच्या. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही जाणार.
93 वर्षाचे आहेत.
फोटो काढून घेतला व तुमचा फोटो काढून घेतला व.
आता आमच्या ज्या दुकानात आले ते आमच्या लेडीजला काय म्हटलं, तुम्ही मागायला आले काय?
हो.
मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देताल का?
हा हा हा.
मग आता घेतली कोणती पोत घेतली?
ही माल
बर, आणि ती वाटी
हो. आता याचे पैसे किती होते मग?
पैसे का तुम्ही किती काढले?
हा?
बाप, खूप लागले, 1120 रुपये.
हे काय नाही.
अरे बा,
तर ते काय नाही पैसे.
आजी किती पैसे?
ते हजार.
हजार 1100.
1000 1100. मग
हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला, आणि ही माळा तुम्हाला आला हा घालताना, आणि हे वाटी बाबाकडून तुम्हाला.
दगड.
बाबा द्या वाटी तुम्ही द्या.
नाही बाबा तुमच्या एवढा मला वाढवा ना.
द्या, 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 द्या. हा, ही वाटी. हा हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे?
नाही पैसे घ्या.
1000 रुपये नको, लय झाले तेवढे पैसे. पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद तर सर्व कल्याणच कल्याण आमचं. 500 दे, 500 नको, अजून कमी. हे मी घेतले 510 रुपये, बाबा 10 रुपये. आता मी कोण करणार?
सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. हा व्हिडिओ आहे छत्रपती संभाजीनगरमधील औरंगपुरा भागातील गोपिका ज्वेलर्स या दुकानामधला. आता हे जे दुकान आहे या दुकानामध्ये 1 ग्रॅम सोन्याचे दागिने मिळतात आणि ते दागिने घेण्यासाठी अनेक ग्राहक त्या दुकानामध्ये येत असतात. मग नेहमीप्रमाणे दुकानदार त्या ठिकाणी असलेला असतानाच त्या ठिकाणी एक वयोवृद्ध आजी आजोबांचं जोडपं आलं आणि त्या आजीबाईला त्या ठिकाणी एक पोत मोठ्या प्रमाणात आवडली. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात पोत आवडली आणि त्यांना जी पोत आवडली ती पोत त्यांनी घेतली. मग ती पोत घेतल्यानंतर तिची किंमत नेमकी किती आहे, काय आहे, हिची विचारपूस त्यांनी त्या दुकानदाराकडे केली. जेव्हा दुकान मालकानं त्यांना सुरुवातीला पाहिलं तेव्हा त्यांना वाटलं की हे कोणी पैसे मागणारेच आहेत, पण मात्र ते म्हणले नाही, आम्हाला त्या ठिकाणी ती पोत खरेदी करायची. मग पोत नेमकी कितीची आहे, काय आहे, या सगळ्या चौकशा झाल्यानंतर त्या दुकान मालकानं त्या वयोवृद्ध आजोबाला विचारलं की तुमच्याकडे नेमके पैसे किती आहेत. तेव्हा त्यांनी सांगितलं की आमच्याकडं 1100 रुपये आणि वरती काही चिल्लर आहे. मग त्या दुकानदाराने त्यांच्या हातामधले पैसे घेतले. सुरुवातीला 500 रुपये वापस दिले, नंतर पुन्हा 500 रुपये वापस दिले, पुन्हा 100 रुपयेसुद्धा वापस दिले आणि वरची जी चिल्लर होती तीसुद्धा वापस दिली. आणि ते सगळे पैसे वापस दिल्यानंतर आता तुम्ही तुमच्या मर्जीनं जे काही पैसे द्यायचेत ते मला द्या असं त्या दुकानदारांना सांगितलं. आणि आजी आजोबांनी त्या दुकानदाराला एक 500 रुपयाची नोट दिली. पण मात्र त्या दुकानदारानं ती 500 रुपयाची नोटसुद्धा घेतली नाही आणि त्यांच्याकडून फक्त 20 रुपये घेतले आणि सांगितलं, विठ्ठलाचा आशीर्वाद म्हणून तुम्ही माझ्या दुकानात आलात आणि हे माझ्यासाठी भाग्याचं आहे, असं त्या दुकानदारानं एक मोठेपणा दाखवला. कारण की त्या वयोवृद्ध जोडप्यामध्ये एक प्रेमाचं नातं होतं आणि या नातं टिकून राहावं आणि त्या आजोबांनी त्या आजीबाईंचं जे प्रेम आहे ते जपून ठेवलं आणि त्यांच्यासाठी ती पोत खरेदी केली. त्यामुळं हा भावनिक क्षण लक्षात घेऊन त्या दुकानदारानं त्यांच्याकडून कुठल्याही पद्धतीचे पैसे घेतले नाही, फक्त 20 रुपयाची एक नोट घेतली आणि त्या ठिकाणी त्यांना ते दागिने दिले. बघता बघता हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला की प्रत्येक न्यूज चॅनलनं या व्हिडिओची दखल घेतली आणि त्या आजी आजोबांचं नातं विचारायला एक सुरुवात केली. त्यांचं प्रेमाचं नातं जगासमोर आणलं. जेव्हा नातं जगासमोर आणलं तेव्हा समजलं की हे आजी आजोबाचं जोडपं जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यामधलं आहे आणि ते दोघंजणं पैसे मागून आपला उदरनिर्वाह करतात. त्यांना एक मुलगा आहे तर एक मुलगा वारलेला आहे आणि एका मुलाला पानटपरी टाकून दिलेली आहे. अशा पद्धतीनं त्या आजी आजोबांची प्रेमकथा पुन्हा एकदा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आणि त्या दुकानदारांना त्या कामामुळं त्याचं कौतुक देखील मोठ्या प्रमाणात होत आहे. आता ज्या पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये लग्नानंतरच्या नात्यामध्ये कशा पद्धतीच्या धक्कादायक गोष्टी घडतात, एकीकडं मोठमोठ्या घटना आपण घडताना पाहिले. मेरठची केस असेल, इंदोरची केस असेल, पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरण असेल, लग्नानंतर नात्यामध्ये कशा पद्धतीनं भांडणं होत आहेत, वादविवाद होत आहेत, एकमेकांच्या हत्या होत आहेत, तर दुसरीकडं एक वयोवृद्ध आजी आजोबांचं जोडपं आजही एकमेकांसोबत प्रेमानं राहतं, एकमेकांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी काय काय करते हे तुम्हाला या व्हिडिओमधून समजलं असेल. आता ज्या पद्धतीनं हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.